gadhinglaj येथील आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या अपहार प्रकरणी माजी चेअरमन prakash shahapurkar यांच्यासह वीस जणांच्यावर गुन्हा हा तेरा तारखेला दाखल झालेला होता, पण अद्याप एकोणीस लोकांच्यावर कारवाई झालेली नाही. म्हणून आज आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांच्या वतीने पोलीस निरीक्षक अजय कुमार सिंदकर यांना निवेदन दिलेलं आहे. सभासद आहेत आपल्यासोबत चंद्रकांत सावंत यांच्या पुढाकाराने आज पोलीस निरीक्षकांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. काय नेमकं निवेदन दिलं आहे आपण? तेरा तारखेला गुन्हा दाखल झाला आहे, काय वाटतंय सभासदांच्या काय अपेक्षा आहेत पोलीस प्रशासनाकडून?
गोड साखरच्या अपार प्रकरणी जवळजवळ तीस कोटीच्या अपार प्रकरणी gadhinglaj पोलीस स्टेशनला जे I ओ आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, ते इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर अजय कुमार शेंदकर म्हणून इथले पी आय आहेत. ह्या gadhinglaj पोलीस स्टेशनला पंचवीस हजार सभासदांच्या वतीनं आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. गुन्हा घडला तो एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस ह्या आर्थिक वर्षामध्ये गुन्हा घडला. शासकीय लेखापरीक्षक सुशांत फडणीस यांनी त्याचा तपास केलेला आहे, लेखापरीक्षण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीस कोटी रुपयाची अनियमितता आढळते. ती अनियमितता अशी आहे की बॉयलर, टर्बाईन खरेदी, जुन्या मोटरी खरेदी, डिस्टिलरी प्रकल्प, एक्सपान्शन यासाठी त्यांनी ॲडव्हान्सेस दिलेत आणि ते ॲडव्हान्सेस कुठल्याही प्रकारची मंजुरी न घेता स्वतःच्या मर्जीवर स्वतःच्या मर्जीवर एक कल्ली कारभार करून त्यांनी ते सगळे दिलेले आहेत. आणि यासाठी तपास करून जे फिर्यादी आहेत ते सुशांत फडणीस शासकीय लेखापरीक्षक आहेत, त्यांनी तपास करून फिर्यादी म्हणून gadhinglaj पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला केलेला आहे. तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला आज तारीख किती? आज तारीख आहे अठरा, जवळजवळ सहावा दिवस आहे. सहा दिवसात फक्त एकाच आरोपीला, जे अकाउंटंट आहेत त्या अकाउंटंटला अटक केलेला आहे. अटक केल्यानंतर कोर्टासमोर हजर केलं, त्याची पी सी मागितली, पी सी दिली, पुन्हा कोर्टासमोर हजर केलं, जामीन द्यायला कोर्टानं नकार दिलेला आहे. याचा अर्थ याच्यामध्ये फार मोठी ग्रॅव्हिटी आहे, फार मोठी ग्रॅव्हिटी आहे. एवढी मोठी ग्रॅव्हिटी असताना सुद्धा सहा दिवस झाले ते भ्रष्टाचारी चेअरमन डॉक्टर प्रकाश श्रीपाद शहापूरकर याला तुम्ही अटक करत नाही. पोलीस प्रशासनाच्या एकूण कारभारावर प्रश्नचिन्ह उत्पन्न होत आहे. वयोवृद्ध आहेत ते, ब्याऐंशी वर्ष वय आहे, ते आजारी पडलेत, पण हे आजारी पडल्याचं ढोंग करून ते खाजगी दवाखान्यात ॲडमिट आहेत, खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत.
आपण नेमकी मागणी काय आहे पोलीस प्रशासनानं सभासदांच्या हितासाठी या संशयित वीस आरोपींच्या बाबतीत काय केलं पाहिजे, थोडक्यात सांगा.
हे संशयित जे आरोपी संशयित नाहीत, हे आरोपीच आहेत. संशयित का नाही म्हणतो मी? लेखा परीक्षण होऊन त्यांना आरोपी म्हणून डेफिनेशन केलेले आहे, डिफाईन केलेले आहेत ते. आमची अपेक्षा पोलीस प्रशासनाकडनं अशी आहे, एक आरोपी त्यातला मेला, मेला सचिव मेला, धक्क्यानं मेला, हे सगळ्या गुंड्याचा धक्क्यानं मेला.
इतर आरोपी जे आहेत त्याला एकालाच अटक केले, चेअरमन सकट सगळ्यांना अरेस्ट करून कोर्टासमोर हजर करावं. कोर्टाला याचे अधिकार आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला अधिकारी नाहीत. त्यांनी फक्त चार्जशीट दाखल करायची आहे. चार्जशीट दाखल करण्यासाठी अजिबात विलंब होता कामा नये, ही आमची पंचवीस हजार शेतकऱ्यांची सभासदांची मागणी आहे. आदरणीय चेअरमन साहेब डॉक्टर प्रकाश श्रीपाद शहापूरकर यांना आर्थिक व्यवहाराचे सर्व अधिकार दिले संचालकांनी आणि या कालावधीमध्ये कारखान्याचं नूतनीकरण, टर्बाईन खरेदी, इलेक्ट्रिक मोटर खरेदी, त्याच्याबरोबर बॉयलर दुरुस्ती अशा सर्व ह्याच्यावरती त्यांनी वैयक्तिक त्या ठरावाच्या आधारे व्यवहार केलेला आहे. आणि हा जो व्यवहार केला त्यावेळी संचालक मंडळाला कुठलीही कल्पना न देता त्यांना जे अधिकार प्राप्त झालेले होते त्या अधिकाराला अनुसरून त्यांनी आर्थिक व्यवहार केलेले आहेत. महाराष्ट्र सहकार कायदा दोन हजार पंधरा काय सांगतो, ह्या कायद्यानुसार दोन कोटीपेक्षा अधिक मोठा आर्थिक व्यवहार करायचा असेल तर शुगर कमिशनरची परवानगी घ्यायला पाहिजे. कुठल्याही स्वरूपाची कुठलीही परवानगी घेतलेली नाही. सगळ्या संचालकांना अंधारात ठेवलंय. आम्हा सगळ्या पंचवीस हजार सभासदांना सुद्धा अंधारात ठेवून हे व्यवहार केलेले आहेत. ह्या तक्रारी दाखल झाल्यानंतर शासकीय लेखा परीक्षण झालं ह्या शुगर फॅक्टरीचं आणि अनियमितता आढळली ह्या आर्थिक व्यवहारामध्ये. आणि अनियमितता आढळल्यामुळं तेरा तारखेला एक तेवीस वाजता gadhinglaj पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झाला. gadhinglaj पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करून घेऊन कलमं लावलेले आहेत I P सीची, इंडियन पेनल कोड अठराशे साठ आणि बी एन एस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस ही कलमं लावलेत. त्याच्यामध्ये चौतीस I P C चौ चारशे तीन, चारशे पाच, चारशे नऊ, चारशे पंधरा, चारशे वीस, चारशे सत्तावीस आणि चारशे त्रेसष्ट अशी कलमं लावलेत. अशी कलमं लावून गुन्हा दाखल केला आणि चेअरमन prakash shahapurkar व इतर वीस असे एकवीस जणांच्या वरती गुन्हा दाखल केलाय पोलीस प्रशासनानं. सर,
कारवाई नाही झाली तर तुमची पुढची आंदोलनाची किंवा पुढची शेतकरी सभासदांची काय दिशा असेल?
जर समजा एवढं निवेदन देऊन सुद्धा हे निवेदन आम्ही आयोला दिलं, त्याची प्रत डी वाय एस पीनं दिलेली आहे, त्याची एक प्रत एस पीनं दिलेली आहे. याच्यावरही जर कारवाई झाली नसेल तर आम्ही ठिय्या आंदोलन पोलीस स्टेशनच्या दारात आम्ही उपोषणाला बसू आणि त्यांना अटक केल्याशिवाय आम्ही अजिबात सोडणार नाही. कारण एकोणतीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये म्हणजे प्रत्येक सभासदावर दहा हजार दहा हजार रुपयांचा बोजा आहे. दहा हजार रुपयांचा त्यांना ट्रस्टी म्हणून पाठवलं होतं, मालकासारखं वागून आमचा कारखाना विकायला काढला त्यांनी, त्यांना कुणी अधिकार दिले?
तर आपण पाहिलं की आज आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांनी पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांना निवेदन दिलेलं आहे आणि आपण आता पाहिलं की चंद्रकांत सावंतसारखे सभासद हे खूप आक्रमक झालेले आहेत. तेरा तारखेला गुन्हा दाखल झालेला आहे, अजून का आरोपींना अटक होत नाही, त्यांच्यावर कारवाई काय होत नाही असं प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. जर तत्काळ अटक करून कारवाई जर नाही केली तर या पोलीस ठाण्याच्या दारात आमरण उपोषण केलं जाईल असा इशारा आज या निवेदन दिल्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून दिलेला आहे. तेव्हा gadhinglaj तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. ऐतिहासिक या साखर कारखान्याच्या इतिहासामध्ये प्रथमच असा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपींना इतकी दिवस अटक होत नाही, त्यामुळे gadhinglaj तालुक्यामध्ये देखील या गोष्टीची चर्चा होत असताना आज सभासदांनी निवेदन दिलेलं आहे. यावर पोलीस प्रशासनाने गांभीर्याने घ्यावे आणि त्यांना तत्काळ अटक करावी, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशीच नागरिकांच्यातून आणि आता आपण पाहिलं सभासदांच्यातून मागणी होताना दिसत आहे. गडहिंग्लजहून live today marathi Nitin More.